डोंबिवलीत भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमात भाजपा पदाधिकाऱ्यांसह मनसे kalyan जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर यांची देखील उपस्थिती लाभली. नगरसेवकांचे काम नगरसेवकांनी करावे ही भावना नेहमी राहील. विकास निधी देणे माझे काम, परंतु बाकी काम नगरसेवकांनी करावे हे अपेक्षित होते. परंतु अडचणी काय होती हे आम्ही तुम्हाला सांगणे एवढे तुम्ही दूधखुळे नाही. भाजपामधून शिवसेनेत प्रवेश केलेले विकास म्हात्रे यांनी रवींद्र चव्हाण यांनी केले लक्ष पक्षाच्या नावाने घोषणा करताना रवींद्र चव्हाण यांनी मनसेचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर यांचा लवकरच भाजपामध्ये प्रवेश होण्याची शक्यता.
ज्या विश्वासाने तुम्ही मला प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करता, असं मतदान करता की पूर्ण Maharashtra पाहतं की रवींद्र चव्हाण याला भरभरून मतदान पडतं. या वेळेला फक्त एवढीच विनंती आहे की जो कमळावरती उभा राहील, जो कमळ चिन्हावरती उभा राहील त्याला मतदान यासाठी करा की कारण एकमेव आहे की जे जे तुम्हाला अपेक्षित आहे, तुमचं हक्काचं घर हवं आहे तुम्हाला, तर त्यासाठी सुद्धा सहजपणे काही गोष्टी करता येऊ शकतील. घरात ज्या ज्या व्यवस्था आपण विचार करतोय त्या सर्व व्यवस्था उभ्या करता येतात. मी बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. प्रकाश पण उद्या देईलच समजा. भारतीय जनता पार्टीचा.
हो, भारत माता, हे बघा, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज, संजय छत्रपती संभाजी महाराज की जय, हे प्रत्येक भारतीयांनी म्हणायलाच पाहिजे.
हे संकेत आहेत का भाजपमध्ये येण्याचे?
भारत माता म्हणजे कोण? आपली माता. आणि भारत माता की जय, वंदे मातरम, मातेला मातेला वंदन भारतीयांनी करायलाच पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत, त्यामुळे मी म्हणणार नाही तेव्हा कधी म्हणतो, म्हणायला पाहिजेच असं गरज नाही. हे बघा, मी भाजपचा झेंडा असो, मनसेचा झेंडा असो, आतापर्यंत दोन हजार सालापासून जो काय निर्णय घेतलाय मी माझ्या कार्यकर्त्यांनी घेतलाय. आणि कार्यकर्ते नसेल तर तुम्ही काहीच नाही, किती मोठे नेते झालात तरी. आणि माझ्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक वेळेस मला कठीण परिस्थितीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आणि कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस विचार करतील त्यावेळेस कार्यकर्त्यांच्या ओघामध्ये त्यांच्यापेक्षा मोठं मी असूच शकत नाही. आणि आतापर्यंत निर्णय घेतलाय कार्यकर्त्यांनी, पुढील निर्णय हे कार्यकर्तेच घेतील, बाकी इतर कुठली कारणं सांगायला मला काही गरज नाही. जर कार्यकर्त्यांची बैठक घेतल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही आणि कार्यकर्त्यांची बैठक होईल त्यावेळेसच तो निर्णय होईल.
Bureau report, Janshakti, Kalyan.